मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा राजकीय केंद्रस्थानी आला आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणी संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. या भेटीत मराठा आरक्षणाच्या विषयावर सखोल चर्चा झाली आहे. आमदार चिखलीकरांनी स्पष्टपणे सांगितले की ते मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचेही त्यांनी जाहीर केलेत. मनोज जरांगे पाटील यांनीही यावेळी सांगितले की राज्यातील सर्व आमदारांनी आता ठामपणे भूमिका घेत आरक्षणाच्या मागणीकरिता एकत्र यावेत. आरक्षणाच्या मागणीसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून लवकरच तोडगा काढण्याकरिता प्रयत्न करण्यात येणार असल्याचे आमदार चिखलीकर यांनी सांगितले.
मराठा आरक्षणाचे प्रणेते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मी आज भेट घेतली. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रातल्या सर्वच आमदारांना, सर्वच खासदारांना त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये निमंत्रित केलेलं आहे. म्हणून मी आज त्यांना भेटलो. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे सर्वच आमदारांनी आग्रह धरला पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडली. काही गोष्टी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या कानावर घालण्यासाठी त्यांनी आम्हाला सूचित केलं. काही गोष्टी आदरणीय अजितदादांच्या कानावर घालण्यासाठी सूचित केल्या. काही गोष्टी शिंदे साहेबांच्या कानावर घालण्यासाठी सूचित केलेल्या आहेत. निश्चितपणानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्या काही रास्त मागण्या आहेत त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट घेऊन त्या मागण्या त्यांच्या कानावर घालण्याचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील. माझी आणि त्यांची भेट अतिशय चांगली झाली. भेटीमध्ये त्यांनी जे मुद्दे मांडले ते मुद्दे प्रकर्षानं मी शासनाच्या दरबारी मांडण्याचा माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील, एवढं या निमित्तानं मी सांगणार.
मराठा आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस गंभीर होत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सरकारवर दबाव वाढत चालला आहे. अशा पार्श्वभूमीवर प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासारख्या आमदारांनी उघडपणे पाठिंबा दिल्याने या लढ्याला आणखी बळ मिळालं आहे. आता पाहायचं आहे की राज्य सरकार यावर काय निर्णय घेते. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.